हिमालयातील शिखरं साहसी वीरांना खुणावत असतात, परंतु तेवढंच त्या भागातील हवामान लहरी असतं. कधी जीवावर बेतेल वि भरोसा नसतो. ऑक्सिजन लेवल कमी होऊन जाते आणि अवघड होऊन बसतं. आणि अशा याच्यामध्ये आपल्या सहकाऱ्याला सांभाळणे, त्याला सोबत बरोबर घेऊन येणं ही फार अवघड गोष्ट असते. तो निर्णय घेणं अवघड असतं. ऐकूया त्याची कहाणी. नमस्कार मित्रो, Inspirational Initiative सप्तसूर या यूट्यूब वाहिनीच्या प्रेरणादायी आदर्श या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आजच्या भागामध्ये आपण भेटणार आहोत अशा एक व्यक्तीला जी तिला पर्वत फिरण्याची आवड खूप आहे, डोंगर चढून जाण्याची आवड आहे, म्हणजे ज्याला साहसी खेळ म्हणू असं काही करण्याची आवड आहे. आमच्यासारख्यांना नाही ती आवड. काय करायचं, कारण धोका त्याच्यामध्ये भरपूर असतो. आणि ती व्यक्ती म्हणजे असे धोके स्वीकारून ज्यांनी बराचसा निसर्ग पाहिला भारतातला, त्यात प्रवीण फडके. प्रवीणजी नमस्कार.
नमस्कार.
आपण साधारणतः किती गिर्यारोहणाच्या मोहिमा केल्या असतील?
माझी हिमालयामध्ये अशी एकच झाली आहे, पण अं, पुण्याच्या आसपास मी बऱ्याच केल्या.
मी असं ऐकलं की हिमालयाच्या कुशीत आपण ज्यावेळेस जातो, साधारणतः म्हणजे एव्हरेस्ट आपण जे म्हणतो की हिमालयन ट्रॅक, बर्फामधले बर्फाच्या पर्वतातले ट्रॅक जे आहे ते सगळ्यात धोकादायक असतात.
ऑफकोर्स.
तर तुम्ही असा एक ट्रॅक केला आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर त्यातला अनुभव काय होता?
अं, माझा हा ट्रॅक दोन हजार सतरा साली मी गेलो होतो. माझा हा पहिलाच ट्रॅक होता आणि माझ्या मित्रमंडळीसोबत मी तीस सप सप्टेंबर दोन हजार सतराला आम्ही निघालो आणि आमचा ट्रॅक जो सुरू झाला तो साधारण दोन दिवसांचा सुरू झाला होता. आणि आम्ही इंजासेस पीक जे आहे, ज्याला आपण आयलंड पीक सुद्धा म्हणतो, हे आयलंड पीक जे आहे हे जे लोक एव्हरेस्टला जातात त्याच्यासाठी प्रॅक्टिस पीक आहे. इंजासे म्हणजे आयलंड पीक, ते साधारण जे लोक एव्हरेस्टला जातात त्या लोकांसाठी हे प्रॅक्टिस पीक आहे. आणि या ठिकाणी एडमंड हिलरी आणि शेर्पा तेनसिंग या लोकांनी कमीत कमी चार पाच वेळा प्रॅक्टिस करून आणि मग हे लोक एव्हरेस्टला गेले होते. आणि या ठिकाणी आम्ही आमचा अं, चढायचा आमचा एक प्रयत्न होता, जो आम्ही प्रयत्न या सुरू केला होता दोन ऑक्टोबरपासून.
तुम्ही साधारणतः हा किती उंचीचा ट्रॅक होता?
हा साधारण सहा हजार दोनशे उंचीचा ट्रॅक होता.
सहा हजार दोनशे म्हणजे एव्हरेस्टच्या पायथ्याचे साडे पाच हजार दोनशेच्या आस हां,
Everest base camp Everest base camp जो आहे त्या एव्हरेस्ट बेस कॅम्पच्या थोडा वरचा ट्रॅक होता.
अच्छा, म्हणजे हाईटला भरपूर होता.
हाईटला भरपूर होता. तिथे ऑक्सिजन एकदम.
आणि किती दिवस लागले?
हां,
किती दिवस लागले?
आम्हाला साधारण तिथे आठ दिवस लागले.
आठ दिवस लागले. बरं बरं. या आठ दिवसामध्ये तुम्हाला जो अनुभव आला, तर आमच्या आमच्या कानावर असं आलं होतं की एक अत्यंत चित्तथरारक असा अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये आला या आठ दिवसाच्या दरम्यान, तेही तुमच्या नेमक्या वाढदिवसाच्या दिवशी.
हो.
तो दिवस.
दहा ऑक्टोबर दोन हजार सतरा या दिवशी आम्ही आयलंड पीकच्या बेस कॅम्पला होतो आणि त्या दिवशी वातावरण सकाळचं खूप चांगलं होतं आणि आम्ही वरती चढायचा निर्णय घेतला. सगळ्यांच्या ऑक्सिजन लेवल लेवल टे एकंदर बघ बघण्यात आल्या होत्या. आणि त्याच वेळेला मला असं वाटलं, कारण की हिमालयामध्ये तुम्हाला कॉल घेणं फार महत्त्वाचं असतं की आपण चढाई करू शकतो की नाही करू शकत. आणि मी कॉल घेतला की मी चढणार नाही, मी खाली जाणार. तर मी खाली जाणार ठरवल्यानंतर माझ्यासोबत अजून एक माझा पार्टनर जो होता विनोद नावाचा, तो पण माझ्यासोबत खाली यायला तयार झाला होता. तर आम्हाला आमच्या शेर्पा टीमनी एक शेर्पा दिला आणि आम्ही दोघं जण खाली यायला निघालो. खाली येत असताना हे माहीत नव्हतं की त्या विनोदला नक्की काय झालं आहे. आणि जसं जसं आम्ही प्रवास सुरू केला, प्रवास होता साधारण बेस कॅम्पपासून तर चुकुंग नावाच्या गावापर्यंत सात किलोमीटरचा. पण या सात किलोमीटरसाठी आम्हाला कमीत कमी चार ते पाच तास लागणार होते. आम्ही सकाळी नऊ वाजता आम्ही ट्रेक सुरू केला खाली उतरायचा. आणि ते सुरू करत असताना या विनोदला त्रास व्हायला लागला आणि तो पूर्णपणे त्याचा भ्रमिष्ट झाला. आणि याला मी आणत असताना याला मी आणत असताना मला माहीत नव्हतं की नक्की काय होत आहे. आणि जेव्हा जेव्हा मी समोर येत होतो तेव्हा मला जे जे कोणी भेटायचे, म्हणजे ट्रेक करणारे शेर्पा होते किंवा इतर लोक होते, ते सगळं म्हणायचे की हा काही वाचणार नाही, हा जाईल. आणि मला कळत नव्हतं की नक्की काय झालं. तर असं आम्ही येत असताना एका उंच शिखरावरती, डोंगरावरती साधारण हजार फूट तो उंच होता आणि तो आम्ही चढून वरती गेलो. आणि त्या हजार फुटावरती त्या माणसाने आम्हाला सांगितलं, एका शेर्पाने, की ह्या माणसाला पूर्ण याचं पाणी भरलेलं आहे, हा निमोनिया झालेला आहे आणि या माणसाचं आयुष्य काही खरं नाही. आणि मात्र त्या माणसाने, तो एक शेर्पा जो होता त्या माणसाने आम्हाला मदत केली. आणि ती मदत करत असताना त्यांनी त्याचे काही सहकारी बोलवले आणि त्या सहकार्यांना सांगून की बा याला त्याला खाली न्यायचं आहे. शेर्पाने त्याचे सहकारी बोलवले. ते चार सहकारी आले, त्यांच्याशी काय देणं घेणं ते ठरलं आणि त्या शे सहकाऱ्यांनी त्याला पाठीवरती उचललं. इथून साधारण जे चुकुंग नावाचं गाव होतं हे अजून खाली चार किलोमीटर दूर होतं. पण हिमालयामध्ये चार किलोमीटर म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. आणि अशा वेळेला ते शेर्पाने त्याला पाठीवर उचलून ते त्याला घेऊन निघाले. ते समोर खूप फास्ट जात होते आणि मी मागे एकटा होतो. आणि याला मी प्रत्येक वेळेला घेऊन येत असताना याला खाणं पिणं जे काय असेल ते मी आता करत होतो. पण जेव्हा अशी वेळ आली की एका विशिष्ट पॉईंटला ते शेर्पा मला दिसेनासे झाले आणि मी एकटा राहिलो. आणि अशा केसमध्ये मी मोठ्याने आवाज दिला आणि त्या आवाजामध्ये एक जण शेर्पा वळून त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्या मागे या, आम्ही इथे आहोत.
परंतु ज्या माणसाने आम्हाला मदत केली, जो शेर्पा ज्यांनी खऱ्या अर्थाने मदत केली, तो शेर्पा मात्र आम्हाला पुढे नंतर कधी दिसलाच नाही.
अरे बापरे.
तो कोण होता, काय होता, कुठून आला होता हे आम्हाला काही माहीत नाही. पण ज्या शेर्पाने खरी मदत केली त्या शेर्पाला ना तर ते चार लोक ओळखत होते ना कोणी ओळखत होतं. आणि त्याचं वर्णन सांगितल्यानंतर देखील आम्हाला असं कळलं की तो माणूस तसा कोणी नाहीच आहे.
अरे बापरे.
आणि तो साधारण सहा फूट उंच होता आणि शेर्पा जनरली हे साडेचार ते पाच फूट उंच असतात. आणि असं करत त्या माणसाला आम्ही खाली आणलं. त्या माणसाचा अक्षरशः खाली आणल्यानंतर त्यासाठी आम्ही हेलिकॉप्टर कॉल केलं, एक घोडा आणला, घोड्यातून त्याला दुसऱ्या गावात नेलं, हेलिकॉप्टर कॉल केलं, हेलिकॉप्टरने तो नेपाळ काठमांडूला पोचला. तोपर्यंत मी चुकुंगमध्ये थांबलो होतो. आणि मला त्या तिथल्या मॅनेजरने सांगितलं, जे ज्याला आपण हॉटेल म्हणतो त्याला टी हाऊस म्हणतात.
बरोबर, हां.
त्या मॅनेजरने मला सांगितलं की हा जो माणूस आहे हा माणूस जर असाच राहिला असता तर हा तिथेच गेला असता. याची तब्येत फार खराब होती, याला निमोनिया झाला होता आणि त्याच्यामुळे याला काही गोष्टी समजत नव्हत्या. तर त्या व्हॅलीमध्ये जे हॉटेल असतात त्यांना आपण टी हाऊस म्हणतो. त्या टी हाऊसचा जो मॅनेजर होता त्याला विचारलं की नक्की काय झालं. तेव्हा तो बोलला की या माणसाला निमोनिया झाला आहे, त्याचं पूर्ण पाणी भरलं आहे छातीपर्यंत आणि असे माणसं शक्यतो वाचत नाही. आणि ही जर घटना माझी त्या येत असताना जर हा माणूस भेटला नसता, जो कोणी शेर्पा भेटला तो भेटला नसता, तर कदाचित आम्हाला दोघांनाही आमचं आयुष्य घालवायला लागलं असतं. कारण की तो रस्ता माहीत होता, आमच्यासोबतचा शेर्पा आधीच पुढे निघून गेला होता आणि त्याच्यामुळे आम्हाला कळत नव्हतं की कसं कुठे जायचं. पण या माणसाने मला मदत केली आणि ही मदत करत असताना हे चार लोक जे भेटले त्यांनी त्याला खाली बेसपर्यंत आणलं आणि तिथून त्याला आम्ही काठमांडूला हेलिकॉप्टरनी लिफ्ट ऑफ केला. तो जेव्हा काठमांडूला पोहोचला तेव्हा डॉक्टर लोकांनी विचारलं की हा माणूस वाचला कसा आणि याला आणलं कोणी. तर त्यांनी सांगितलं की कोणी प्रवीण नावाचा माणूस होता, त्यांनी त्याला ते त्याला घेऊन आले. आणि मला हे इकडे काहीच माहीत नव्हतं, कारण तिथे वॉकी टॉकी नाही, मोबाईल नाही, काही चालत नव्हतं, फक्त सॅटेलाईट फोन चालत होते जे की फक्त मॅनेजरला कळायचं. आणि दुसऱ्या दिवशी मला जेव्हा समजलं की तो माणूस हॉस्पिटलाइज झाला आणि त्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली आणि तो आता आउट ऑफ डेंजर आहे. त्यावेळेला आमची जी कंपनी होती, ज्या कंपनीच्या थ्रू आम्ही गेलो होतो पिक प्रमोशन, त्या मॅनेजरनी फोन केला आणि त्या मॅनेजरनी फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा असा माणूस जो आलेला आहे विनोद नावाचा, तो या संपूर्ण याच्यामध्ये त्याचा जीव वाचलेला आहे आणि त्याला जो घेऊन आला तो माणूस कोण. तर तेव्हा त्याला सांगितलं की कोणी प्रवीण म्हणून आहे. तर त्यांना आता नावानी असं कळत नव्हतं, चेहऱ्याने ते ओळखत होते. आणि जेव्हा आम्ही आमचा ट्रेक संपला आणि आम्ही संपवून काठमांडूला पोचलो तेव्हा त्या ठिकाणी यांना नक्की प्रवीण कोण ते कळलं. आणि जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्यांनी आम्हाला धन्यवाद दिले टीमला पण, की बा तुम्ही खूप चांगलं काम केलं आणि या माणसाला वाचवलं. आणि हा माणूस म्हणजे त्या दिवशी तो जो दिवस आहे दहा ऑक्टोबर दोन हजार सतरा, माझा पन्नासावा वाढदिवस होता.
दहा ऑक्टोबर दोन हजार सतरा हा माझ्या आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि कधीच न विसरणारा असा दिवस आहे. ॲटलिस्ट त्या दिवशी मी
असं म्हणतात म्हणजे का की हिमालयात असं तुम्ही एखाद्यासाठी थांबायचं नसतं, तुम्हाला धोका दिसला, पण त्यावेळेस तुम्हाला ती प्रेरणा म्हणजे असं काय झालं की म्हणजे मी घेऊनच जाणार याला, कारण तो फार महत्त्वाचा प्रश्न आपल्याला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचा आहे.
हम्म. नाही, त्याच्यामध्ये कशी गोष्ट आहे की मी जसं बोललो की माझा पहिला ट्रेक होता आणि या ट्रेकमध्ये मलाही माहीत नव्हतं की आपण काय करायचं. मला एवढं एवढं माहीत होतं की या माणसाला घेऊन जायचं, कारण की ते फार महत्त्वाचं होतं.
हम्म.
कारण ते जर नसतं दिलं तर आपण जेव्हा जास्त सोडत नाही कोणाला, की माणूस सोडून दिला, आपण निघालो, तर त्याला ठरवून टाकतो याला शेवटपर्यंत आपण खाली न्यायचं आणि त्याला खाली घेऊन जातो. भले त्यात चार लोकांनी मला मदत केली, त्याच्यामध्ये मला तो शेर्पा भेटला, तो माझ्यासाठी देवदूत होता. आणि आम्ही आलो.
खरोखर हा अनुभव म्हणजे अ, अगदी चित्तथरारक असा अनुभव आहे. आणि अशा याच्यामध्ये हिमालयन ट्रॅकमध्ये आपलं मनोधैर्य टिकवणं अत्यंत महत्त्वाचं असतं.
महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे.
तर मित्र हो, आपण हा अनुभव ऐकलात, यातला मतितार्थ एकच की आपल्या सहकार्याचा आपण जीव वाचवला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला शक्यतो सगळे प्रयत्न केले पाहिजेत. आणि ते सगळे प्रयत्न प्रवीण यांनी केले. त्यांचे प्रयत्न तुम्हाला कसे वाटले, त्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, हे नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही शेअर करा. म्हणजे जास्तीत जास्त लोकांना ह्या घटनेतून प्रेरणा मिळेल. नाहीतर आदलीच्या ज जमान्यामध्ये लोक रीळ करण्यात मग्न असतात आणि माणसाला तडफडत ठेवतात. प्रवीणजी, खरोखर धन्यवाद. आपल्याला आपल्या आयुष्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you.